नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UMED-I A S या एम पी एस सीच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी चिंतन सूर्यवंशी. आज एम पी एस सीच्या ग्रुप बीची जी दोन हजार चोवीसची मुख्य परीक्षा होती, त्या मुख्य परीक्षेमधले इतिहास या विषयाचे जे दहा प्रश्न आले होते त्या दहा प्रश्नांच्या विषयीची आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. ह्या चर्चेचा उद्देश काय आहे, तर ह्या चर्चेचा उद्देश एकच आहे की इतिहास हा खूप मोठा विषय असतो, पण त्या मानाने त्याची प्रश्नांची संख्या पहा कमी ठेवलेली आहे आयोगानं दहा. पण मग दहापैकी दहा मार्क जर मिळवायचे असतील, बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळतात दहापैकी दहा, तर ते काय करतात, तर अगोदरचे प्रश्न बघतात, अगोदरचे प्रश्न बघतात आणि त्या प्रश्नांच्या आजूबाजूची चर्चा करतात किंवा आजूबाजूचा अभ्यास करतात. आत्तापर्यंतचे एम पी एस सीचे जे इतिहासाचे प्रश्न जर तुम्ही अभ्यासले तर त्यात एकच दिसून येते की त्यांचा कल आहे व्यक्ती, उत्तर मार्क करताना व्यक्तीकडे कल असतो. म्हणजे तुम्ही कधी पण बघा, आता सुद्धा आम्ही प्रश्न दोन प्रश्न तुमच्यासमोर ठेवलेले आहेत, इथं पण बघा व्यक्ती मार्क करायचे, म्हणजे त्यांच्याकडून एक्झॅक्टली त्या व्यक्तीनं काय केलं हे अपेक्षित आहे, बरोबर. मग ज्यावेळेस आपण प्रश्नांचा सराव करतो, इव्हेंट जे एम पी एस सी इतिहासात जे घडले ते वाचत असतो, त्यावेळेस आपल्या डोक्यात एक अशा प्रकारची म्हणजे हेच तयार होतंय की बाबा हा व्यक्ती ह्या रिलेटेड आहे, हा व्यक्ती ह्या रिलेटेड आहे. ते कधी तयार होतंय, त्याला दोन कारण, दोन गोष्टीने ते तयार होतंय. एक, पाठीमागच्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास आणि दुसरं म्हणजे स्टँडर्ड पुस्तक वाचलं की, बरोबर. मग त्याच्यातून आपल्याला बऱ्यापैकी प्रश्न सुटतात आणि जे एकदमच परफेक्ट प्रश्न असतात ते तर मग आपल्याला तोंडपाठच असतात. आता हा त्यातला हा पहिला जो प्रश्न आहे तो अशाच प्रकारचा प्रश्न आहे की तो तुम्हाला आत्तापर्यंत तुम्ही जे पुस्तक वाचले त्यात कुठेही सापडणार नाही, कुठेही सापडणार नाही. आणि ज्या पुस्तकात कुठं सापडला तरी सुद्धा ते पुस्तक आपण आत्तापर्यंत वाचलेलं नसतं, त्यामुळे पुस्तक बदलायचं नाही आपल्याला, आपल्याला स्टँडर्ड पुस्तक ठेवूनच पुढे जायचं आहे, पण तरी पण प्रश्न सोडवायचा आहे. कसं, तर तो जो इव्हेंट कुठं घडलेला असतो किंवा ती जी गोष्ट कुठं तर घडलेली असते किंवा ती जी व्यक्ती असते त्या व्यक्तीचं कार्य कुठल्या रिलेटेड आहे त्याच्यावरून आपल्याला प्रश्न सुटता येतो, सोडवता येतो. आता बघा, हा जो पहिला प्रश्न आपण घेऊया एक्कावन्न नंबरचा. काय प्रश्न आहे पहिला, की माझ्या बैलाचे नाव ब्रिटानिया ठेवले, माझ्या आवडत्या घोड्याचे नाव टर्किश फ्लॅग ठेवले, माझ्या गार्डचे नाव जपान ठेवले, म्हणून मी जपान अगर तुर्की लोकांचा पुढारी होणे योग्य होईल काय? हे उद्गार मुंबई कायदे मंडळाच्या उमेदवारीच्या संदर्भात एकोणीसशे वीस मध्ये कोणी काढले असं विचारलेलं आहे. आता बघा ऑप्शन बघा, शाहू महाराज, भास्करराव जाधव, लोकमान्य टिळक, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. ठीक आहे, आता लोकांचा वगैरे पुढारी वगैरे असं म्हटलेलं आहे, घोड्याचं नाव, गार्डचं नाव, बैलाचं नाव, असे जे वेगवेगळे संदर्भ वापरले आहेत त्याच्यावरून बघा लोकांचा पुढारी म्हटलं की विठ्ठल रामजी शिंदेला आपण कट करू शकतो, कारण त्यांचं काम हे अस्पृश्यांच्या बाबतीत आहे, ओव्हरऑल संपूर्ण जनतेच्या बाबतीत नाही आहे.
लोकमान्य टिळक मात्र संपूर्ण जनतेचे, बरोबर, पहिल्यांदा संपूर्ण देश पातळीवरती मान्यता मिळालेला पहिला नेता कोण आहे? गांधीजींच्या पण अगोदर, आणि उलट गांधीजीच असं म्हणले होते, तर कोण आहे? लोकमान्य टिळक. त्यानंतर शाहू महाराजांचं काम पण एका विशिष्ट कम्युनिटीशी संदर्भात नाही, सर्व लोकांचा राजा म्हटलं जातं ना शाहू महाराजांना. बघा इथं पण काय आहे, लोकांचा पुढारी, आणि शाहू महाराजांना लोकांचा राजा पण म्हटलं जातं, ते आहे. आणि भास्करराव जाधवांचं काय काम आहे तर ते सत्यशोधक चळवळीचे नेते आहेत, सत्यशोधक चळवळीचे नेते आहेत. महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर सत्यशोधक चळवळीला पुन्हा नव्यानं सुरुवात शाहू महाराजांनी ज्यावेळेस केली त्यावेळेस त्याचं अध्यक्षपद भास्करराव जाधवांना दिलं होतं. आणि आता आला एकोणीसशे वीसचा एक विषय, बरोबर. मी लोकांचा पुढारी एकोणीसशे वीस, घोड्याचं, गार्डचं, बैलाचं नाव असं जे ठेवलं, अशा दृष्टीनं जर विचार केला तर एक राजाच असं म्हणू शकतो ना की माझ्या घोड्याचं, माझ्या गार्डचं, माझ्या बैलाचं नाव, परत त्यातल्या त्यात लोकांचा पुढारी आणि कायदे मंडळाच्या उमेदवारीच्या संदर्भात म्हणले, बरोबर. ते शाहू महाराजच कुणाला तर उमेदवारी देणार ना, कारण ते राजे आहेत शेवटी, त्यांनी कुणाला तर सांगणार तुम्ही उभा राहा आणि मग ते पाठवण्याचा प्रयत्न करणार कायदे मंडळामध्ये. त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर शाहू महाराज आहे. ह्या पुस्तक प्रश्नाचा सोर्स जर कुणाला सापडला असेल तरी सुद्धा त्या प्रश्नासाठी एका ते पुस्तक वाचणे अजिबात योग्य नाही, आपल्याला स्टँडर्ड सोर्सपासून बाहेरच जायचं नाही, पण प्रश्न सुटला पाहिजे. तसं ह्या हा प्रश्न त्या पद्धतीने सुटतोय. आता हे प्रश्न बघा, हा प्रश्न, या प्रश्नासाठी काय आहे तर बाबा वाचून घेऊ आपण. काय आहे, शूद्राती शूद्र भारताचे मूळ रहिवासी आहेत, हा सिद्धांत कोणी मांडला? शूद्राती शूद्र, बरोबर. मग आता शूद्र लोकांसाठी किंवा दलित किंवा बहुजन लोकांच्यासाठी काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे बघा आंबेडकर आहेत, महर्षी विठ्ठल रामजी शिंदेंनी सुद्धा दलितांच्यासाठी काम केले, महात्मा फुले सुद्धा आहेत आणि नारायण गुरु आहेत, बरोबर. पण आता बघा महात्मा फुले यांचं काम हे अगोदर पहिल्यांदा सुरू झालेलं आहे, बरोबर, कारण आंबेडकरांनी सुद्धा यांना गुरु मानलेला आहे, बरोबर. विठ्ठल रामजी शिंदे यांचा कार्यकाळ हा नंतर विसाव्या शतकामध्ये बऱ्यापैकी सुरू होतो. नारायण गुरु यांचं सुद्धा काम आहे, पण ते कसं आहे, साऊथ इंडियाच्या भागामध्ये त्यांचं काम सुरू होतं. त्यामुळे महात्मा फुले हे पहिले व्यक्ती होते, पहिले व्यक्ती होते ज्यांनी आवाज दिला ह्या शूद्राती लोकांना पहिल्यांदा आवाज दिला. त्यांनी अभ्यास करून शोध घेऊन असं सांगितलं की हेच भारताचे मूळ रहिवासी आहेत. इतका सोपा प्रश्न आहे, बरोबर. सगळ्या माणसांनी त्यांच्यासाठीच काम केले, पण आपल्याला फुले का मार्क करायचे आहेत तर त्यांनी पहिल्यांदा ही गोष्ट केलेली आहे. आणि ह्या पुस्तकात आहे सुद्धा, गाठाळ सरांचं पुस्तक आहे ना, तिथून आहे अशी लाईन दिलेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊ आपण. काय प्रश्न आहे बघा, हा प्रश्न काय आहे बघा, अठराशे पंच्याण्णव मधील पुणे येथील काँग्रेसच्या अधिवेशनात सामाजिक परिषदेचे अधिवेशन घेतल्यास मंडप जाळून टाकण्याची धमकी खालीलपैकी कोणी दिली? बरोबर, ऑप्शन आहेत नची केळकर, पी एम मुंजे, श्रीधर दाने, दादासाहेब खापर्डे. बरोबर, आता अठराशे पंच्याण्णव म्हटल्यावर पुण्यातलं अधिवेशन काँग्रेसचं अकरावं अधिवेशन. बरोबर, सुरेंद्रनाथ बॅनर्जी नावाची बंगाली व्यक्ती ह्या अधिवेशनाचं अध्यक्ष होतं. आणि जर तिथं सामाजिक परिषदेचं अधिवेशन घेतलं तर अठराशे सत्याऐंशीच्या मद्रास अधिवेशनापासून नॅशनल काँग्रेसच्याच मंडपामध्ये सामाजिक परिषद म्हणजे सोशल कॉन्फरन्स आयोजन केलं जायचं. हे जे जनक कोण आहेत तर आपले रानडे आहेत यांचे जनक. बरोबर, काँग्रेसचं काम काय होतं तर पॉलिटिकल ऑर्गनायझेशन. बरोबर, आणि सामाजिक सुधारणा म्हणजे सामाजिक प्रश्न. म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं होतं की काँग्रेसनं दोन्ही कामं करावी, काही जणांचं म्हणणं होतं की काँग्रेसनं फक्त पॉलिटिकल ऑर्गनायझेशनच सांभाळावी. मग त्याच्यावरूनच वाद झाला. जर बाबा तुम्ही सामाजिक परिषदेचं अधिवेशन जर घेतलं तर मंडपच जाळून टाकेल अशी जी धमकी दिली होती श्रीधर दाने यांनी दिली होती. बरोबर, पण आयोगानं हा प्रश्न रद्द केलेला आहे. कुठेतरी थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक या नावात किंवा अजून एक व्यक्ती असल्यामुळं आयोगानं काय केले, हा प्रश्न रद्द केलेला आहे. ठीक आहे, हे नची केळकर आणि मुंजे हे टिळकांचे अनुयायी जे नंतरच्या काळामध्ये आहेत आणि दादासाहेब खापर्डे भूमिगत चळवळीचे नेते आहेत, त्याच्यामुळे हे तीन ऑप्शन येत नाहीत. श्रीधर दाने हा योग्य ऑप्शन होता, पण आयोगानं हा प्रश्न रद्द केलेला आहे. ठीक आहे, आता बघा हा प्रश्न डायरेक्ट पुस्तकामध्ये गाठाळ सरांच्या पुस्तकामध्ये अमुक अमुक पेज नंबरवरती आहे, ते तुम्ही शोधायचं आहे किंवा मग आम्हाला संपर्क साधायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याचं पेज नंबर सुद्धा सांगतो. ठीक आहे, शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे पहिले भाष्यकार, बघा पहिले म्हणले ना, पहिले आले का नाही, कोणाला ओळखले जाते? बरोबर, दादाभाई नौरोजी आर्थिक राष्ट्रवादाचे जनक आहेत. एक्सक्लुझिव्हली शेतकऱ्यांसाठी काय बोललेलं नाही, आर्थिक राष्ट्रवादाचे जनक, भारताचं शोषण ब्रिटिश कशा प्रकारे करतात त्यांची इकॉनॉमिक ड्रेन थिअरी आहे. कृष्णराव भालेकर, ओके ठीक आहे, आहे शेती शेतकऱ्यांसाठी वगैरे काम केलेलं आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे येणार नाही, परत आला बघा, म्हणजे व्यक्ती किती महत्वाचा आहे बघा, त्या व्यक्तीचं पार्श्वभूमी समजली की समजतंय. बरोबर, दलितांच्यासाठी, बरोबर ह्यांचं काम आहे. आता आले फुले, आता हे दोघं फुले, महात्मा ज्योतिराव फुले आणि हे कृष्णराव भालेकर तर समकालीन आहेत आणि हे फुलेंचे मित्रच होते, त्याच्यामुळे पहिले भाष्यकार म्हटले. मग कृष्णराव भालेकरपेक्षा तुम्ही ज्योतिबा फुले यांचंच नाव योग्य मार्क केलं पाहिजे, बरोबर, कारण हे यांचे मित्र पण आहेत आणि हे यांचे अनुयायी सुद्धा आहेत. त्यांनी पहिल्यांदा शेती व शेतकऱ्यांचे प्रश्न पहिले भाष्यकार म्हणून काय केलेलं आहे, ओळखले जाते. सगळे ऑप्शन वाचायचे, एक मिनिट विचार करायचा थोडासा, मग उत्तर मार्क करायचं. पी वाय क्यू आहे, काही ह्यात ट्रिक नाही, काय नाही. काय विचारले, पुणे येथे देशी व्यापार उद्योजक मंडळ संस्थेची स्थापना कुणी केली? बरोबर, पुण्यात केल्या. सगळी माणसं पुण्याचीच आहेत, गवा जोशी, भाऊ महाजन, महात्मा फुले, लोकमान्य टिळक. ठीक आहे, तर देशी व्यापार उद्योजक मंडळाची स्थापना गणेश वासुदेव जोशी, उदा किंवा सार्वजनिक काका यांनी केलेली आहे, बरोबर. गांधीजींच्या अगोदर कितीतरी वर्ष स्वदेशीचा नारा यांनी दिलेला आहे, असा पण एकदा प्रश्न आला होता. किंवा देशी व्यापार उद्योजक मंडळीची स्थापना कोणी केली हा पण आधी अगोदर येऊन गेलाय, पुन्हा विचारलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय बघा. हा प्रश्न म्हणजे व्यक्ती ओळखा प्रश्न बघा, आतापर्यंतचे प्रश्न सगळे व्यक्ती ओळखाचेच होते, हा पण व्यक्तीवरच आहे बरं का. म्हणजे आता इथं एक एक्सक्लुझिव्हली काय माहिती दिलेली आहे आणि व्यक्ती ओळखायची आहे, आणि हा प्रश्न एम पी एस सीचा फेवरेट आणि सर्व विद्यार्थ्यांना आला पाहिजे, बरोबर, असा आहे. कारण एक तरी लाईन माहीत असते आपल्याला. महान देशभक्त, विचार लेखक, तत्ववेत्ता असू शकतात सगळे, काय अडचण आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना अठराशे पंच्याऐंशी कोणी केली? लोकमान्य टिळकांनी केलेली आहे, माहिती आहे आपल्याला. गोहत्याविरुद्ध रक्षण समिती, आखाडा, लाठी क्लब, महाराष्ट्रात सर्वात, बरोबर. अशा प्रकारच्या गोष्टी थोडीशी टिळकच करू शकणार होते. सर्वात मोठे योगदान म्हणजे भारतीयांना आदेशाचे पालन करण्यास नकार देणे शिकवले आणि मार्गदर्शन केले. असे जहाल विचार कोणाचे असणार आहेत? तर गोखलेंचे नसणार आहेत, दादाभाई नौरोजींचे नसणार आहेत, रानडेंचे नसणार आहेत, टिळकांचेच असणार आहेत. ऑप्शन क, पण हिथं क कुठं आहे? दोन नंबर, हे महत्वाचं. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. किती नंबरचा? सत्तावन्न. पी वाय क्यू आहे पुन्हा एकदा, म्हणजे तीन चार प्रश्न पी वाय क्यू असतात, उरलेले तीन चार त्याच्यावर डिपेंड असतात आणि उरलेले एक दोन असतो तो नॉलेजवरती किंवा त्या व्यक्तीचं काय काम असेल ह्याच्या रिलेटेड आपल्याला समजून सोडवता येतो, जो पहिला प्रश्न होता तसा. ठीक आहे, एकोणीसशे अकरा नाम जोशी, नारायण मल्हार जोशी यांनी या संस्थेची स्थापना केली. पी वाय क्यू आहे, कामगार संघटनेचा आपल्या सिलेबसचा टॉपिक आहे. हिंद मज मजूर Panchayat, All India Trade Union ही एकोणीसशे वीसची आहे बरं का, इथे एकोणीसशे अकरा म्हणलं, ह्याला आयटक पण म्हणतो आपण, आयटक. त्यानंतर सोशल सर्व्हिस लीग आणि कामगार हितवर्धिनी पी वाय क्यू आहे. ह्याच्यामध्ये काही ट्रिक नाही, प्रत्येक व्यक्तीच्या कामगार संघटना कुठल्या आहेत किंवा कामगार संघटना आणि त्या रिलेटेड व्यक्ती आपल्याला माहीत पाहिजे. सोशल सर्व्हिस लीगची स्थापना नारायण मल्हार जोशी यांनी केलेली आहे आणि ही एकोणीसशे वीसची आयटक आपल्याला माहीत पाहिजे बाबा, लाला लजपत राय त्याचे पहिले अध्यक्ष होते. ठीक आहे, पुढे जाऊया. काय प्रश्न आहे पुढचा? अठ्ठावन्न, बरोबर. गाठाळमधली आहे अशी लाईन, डायरेक्ट पेज नंबर सांगणार, कमेंटमध्ये सांगायचं, विचारायचं. काय आहे प्रश्न? एकोणीसशे एकोणीसशे नाही अठराशे सतरा अठरा या काळात नागपूरच्या कोणत्या राजेसाहेबांनी गोंड आदिवासी जमातीच्या प्रमुखांच्या मदतीने इंग्रजांच्या विरुद्ध लढा दिला? हे मराठा साम्राज्याचं पतनाचं वर्ष आहे, तिथून महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये ब्रिटिशांचं राज्य आलेलं आहे. प्रतापराव भोसले नाही, दौलतराव भोसले नाही, रामचंद्र भोसले नाही, आप्पासाहेब भोसले. गाठाळ सरांच्या पुस्तकामध्ये आहे अशी लाईन आहे. पुढचा प्रश्न सोपा प्रश्न आहे, पी वाय क्यू आहे, इकॉनॉमिक्स मधला प्रश्न हिस्ट्रीमध्ये विचारला, इकॉनॉमिक्समध्ये येऊन गेलेला आहे प्रश्न की एकोणीसशे सदतीस साली गांधींनी हरिजन, बघा आत्ता एक लेटेस्ट तेवीस ते किती चौदा ऑगस्टला परीक्षा झाली, त्या परीक्षेमध्ये विनोबा भावेंना, आपण त्याचं एक्सप्लेनेशन पण घेतले ते तुम्ही बघायचं आहे. विनोबा भावेंना who is Vino who is Vinoba असं गांधीजींनी एकोणीसशे चाळीसच्या सत्या वैयक्तिक सत्याग्रहाची ओळख करून देताना कुठल्या वृत्तपत्रामध्ये सांगितलं? त्यांनी हरिजनमध्ये सांगितलं होतं. परत आता हरिजनवरती प्रश्न आला, कधीच वृत्तपत्र आहे? एकोणीसशे तेहतीस. संपादक कोण? गांधीजी होते का? किती भाषेमध्ये प्रसारित व्हायचं? हे सगळं माहिती पाहिजे आपल्याला. या वृत्तपत्रातून एक लेखमाला प्रकाशित करून शिक्षण योजनेची चर्चा केली. त्या योजनेचं नाव विचारले, बरोबर. ही एकोणीसशे चव्वेचाळीसची सार्जंट योजना आहे. गांधी योजना, गांधी असं नाव देणार नाहीत, हे करिअप्पा नाही, वर्धा योजना. आणि हे वर्धा का मार्क करायचं त्याच्या पाठीमाग पण कारण आहे, कारण ज्यावेळेस गांधीजींनी दांडी मार्चला साबरमती सोडलं त्यावेळेस गांधीजींनी सांगितलं होतं की जोपर्यंत स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत साबरमतीमध्ये परत येणार नाही. मग स्वातंत्र्य तर काही एक बत्त दांडी मार्चच्या वेळेस मिळालं नाही, मग गांधी काय साबरमतीला जाणार नव्हते, त्यांनी ठरवलं होतं. मग कुठं जायचं ठरवलं तर त्यांचे एक मानसपुत्र होते, त्यांची एक जागा होती वर्ध्याला, मग वर्ध्याला ते शेवटी गांधीजी येऊन राहिले, म्हणून त्याला वर्धा योजना म्हणतात. हेही जर बॅकग्राऊंड माहिती माहीत असेल तर ते वर्धाच उत्तर लिहिणं गरजेचं आहे आपल्यासाठी. शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे बघा. आता हा पण प्रश्न कसा सोडवायचा आहे, हाही प्रश्न आपल्याला माहितीच्या आधारे सोडवायचा आहे. व्यक्ती आहे की नाही, एकच प्रश्न माझ्या मते बहुतेक एक का दोनच प्रश्न होते असे ज्याच्यामध्ये व्यक्ती मार्क करायचा नव्हता, तर आठ सहा आठ ते सात ते आठ प्रश्नात व्यक्तीच मार्क करायचा होता. हिंदू महासभा काँग्रेसची प्रतिस्पर्धी नसून काँग्रेसच्या कार्याला पूरक ठरेल, काँग्रेस सदृढ बनेल यासाठी स्थापन करण्यात आली, कोणी स्पष्ट केले. आता बघा, एक तर स्थापन शब्द आलाय, स्थापन शब्द आलाय म्हणजे व्यक्ती कोणी स्थापन केल्या तोच व्यक्ती म्हणणार, बरोबर. लाला लजपतराय हिंदू महासभा ही संबंध नाही, आर्य समाजांशी संबंध धरू शकतो पण हिंदू महासभेशी बिलकुल संबंध. श्यामाप्रसाद मुखर्जी हिंदू महासभेचे नेते होते पण ते पण त्यांचा कार्यकाळ खूप नंतरच आहे, ते नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये होते, बरोबर. भारत स्वतंत्र झाल्यानंतरची गोष्ट आहे ही. आणि जनसंघाचे सुद्धा ते स्थापनाकार होते. हा ऑप्शन नाही, हा ऑप्शन आणि हा ऑप्शन थोडासा जुळतो पण विदा सावरकर हे स्थापनेमध्ये नाही आहेत. विधा सावरकर हे सदतीस नंतर हिंदू महासभेचे सलग सहा वर्ष अध्यक्ष, बरोबर. तर स्थापनेत संबंध येत नाही. स्थापना करणारे व्यक्ती आहे पंडित मदन मोहन मालवीय आणि हे स्वतः काँग्रेसमध्ये पण होते आणि नंतर हिंदू महासभेची पण स्थापना केलेली आहे, काँग्रेसचे अध्यक्ष सुद्धा होते. चेक करायचं कधी होते, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर येणं मला अपेक्षित आहे, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण किती प्रश्न घेतले तर एकूण आपण दहा प्रश्न सोडवले, बरोबर. आणि दहाच्या दहा प्रश्न अशा पद्धतीचे होते, काही पी वाय क्यू होते, काही पाठीमागचे प्रश्नावरती आधारित आपण सोडवू शकतो आणि काही प्रश्न जे आपल्याला पुस्तकात सापडणार नाहीत आपण जे वाचतो त्या, पण आपल्या आत्तापर्यंतच्या अभ्यासावरती आपण ते सोडवू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ही सिरीज फॉलो करायची आहे. UMED I A S या प्लॅटफॉर्मवरती आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ अवेलेबल करून देत आहे, तो व्हिडिओ पाहायचा आहे. अशाच प्रकारचे बाकीचे आम्ही अजून प्रश्नपत्रिका घेतले ते पाहायचे आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या मित्रांना सांगायचं आहे आणि आपला ह्याच्यावरती काय प्रतिक्रिया असेल तर ती सुद्धा आम्हाला नक्कीच कळवायची आहे. धन्यवाद.